नमस्कार मंडळी, मी सारिका आणि स्वागत आहे कुकिंग विथ सारिकामध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक खूपच छान पारंपरिक आणि आरोग्यदायी रेसिपी मोरावळा. आवळा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे किती फायदेशीर असतो ते. यात भरपूर व्हिटॅमिन C असतं, पचनासाठी पण खूप चांगला आणि त्वचा केस दोन्हीसाठी उपयोगी असतो. हिवाळ्यात तर मोरावळा खाल्ला की शरीरात ताकद राहते, थकवा कमी होतो आणि गोडही लागतो. तर चला मग सुरुवात करूया आजच्या या छान मोरावळ्याच्या रेसिपीला अगदी सोप्या घरगुती पद्धतीने. मी इथं घेतले आहेत 1 किलो आवळे, त्यासाठी समप्रमाणात 1 किलो साखर. जर तुम्ही गूळ वापरणार असाल तर अगदी हेच प्रमाण 1 किलो गूळ घ्यायचा आहे. मीडियम साईज 2 दालचिनीचे तुकडे, 7 ते 8 लवंग आणि पाव चमचा वेलची पावडर. तर इथं मी आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता याला मी कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून वाफवून घेते. तुम्ही बघू शकता आवळे छान शिजले गेलेत. त्याच्या पाकळ्या छान उलगडल्या गेल्या की समजायचं आवळे छान शिजलेत. शिजवून घेतलेले आवळे थोडा वेळ थंड करत ठेवून अर्धा तासानंतर आपण त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेऊयात. अशा पद्धतीने मी सगळ्या आवळ्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या. आता आपण कढई गॅसवर ठेवून त्यात साखर टाकून घेऊयात. गॅस मीडियम ठेवायचा आहे. त्यातच आपण टाकून घेऊयात दालचिनी आणि लवंग आणि ते पण छानपैकी मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये. याला मध्यम गॅसवर असंच हलक्या हातानं ढवळत राहायचंय. आवळा आणि साखर गरम झालं की त्याचे पाणी व्हायला सुरुवात होते. 4 ते 5 मिनिटं परतून झाल्यावर साखर आता ओली झाली आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर पिवळसर कलर आल्यानंतर आपण त्यात टाकून घेऊया वेलची पावडर. आता 30 ते 35 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आवळ्याचा कलर आधीपेक्षा जास्त डार्क झालाय. गॅस कमीच ठेवून अजून आपण याला 10 मिनिटं शिजवून घेऊयात. आवळ्याचा रंग तांबूस झाल्यावर ओळखायचं की आपला आता मोरावळा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.